Welcome to back my new blog. तर आजचा ब्लॉग आपण चालू करतोय अशा काही ह्याच्यामध्ये. तर कालचं आवरावरी झाली होती मामाची, आज झालंय चांगल्यापैकी. आता वरची फ्रेम कट करून ती सिस्टीम याच्यावर ठेवायची, इकडे हे करायचं आहे. आणि आपली सिस्टीम पण आज बाहेर ठिकाणी गेली आहे, बाहेरचं तिकडलं ती यंत्रणा पण चालू झाली आहे. चला आता मामाचं मामा सिस्टीम ठेवून घेऊ, सेटअप वगैरे व्यवस्थित लावून घेऊ. आणि मामाचं चालू आहे आवरावरी मशिनरीची. बघू मग आजच्या ब्लॉगमध्ये आणि एन्जॉय.
मामाला तुम्ही आणि टाका आता केणीवर.
सो गाईज, या पहा आता मामा डायरेक्ट त्याच्यावरच बसलेत. वायरिंग बिअरिंग खोलून ठेवली सगळी, वायरिंग चालू आहे नवीन करायची काम. आणि आमचं Bablu Sheth, that is called cameraman,
धंदा करायला.
ती बाहेर गेला होता बऱ्याचशा दिवसाचा. अहो जाता येईल ना, जाऊ जाऊ, थोडं काम आहे, जाऊ ना.
ए, तुला फक्त ते अलीकडला वरला टॉप आहे का त्याच्या पाठीमागून अं, तुला ते असे होल्डर हे घालायचं.
अहो ते हे गेलं का, बाकीच मटेरियल ठेवलं ना. आपले सगळे काम आवरले, तर आता रात्र झालेली आहे आणि आपल्याला आता तिकडलं काम आवरलं, ते ट्रॅक्टर आणायला जायचंय. हे ट्रॅक्टर लागलेलं इथं.
सेटअप दाखव कसा आहे ते गाडीचा झालेला.
ए हे देख मामू, हे हे हॅलो डुगू डुगू. तर या पहा आता नवीन लुक काही असं आहे. ओ मामा, पायलची लाईट लागते का? अरे रे रे रे, जाऊन दे, नाही लागणार लाईट. चला करा कंटिन्यू मग, रात्र आपलीची. होय मामा, होय, त्यांना म्हणलं करा कंटिन्यू, रात्र आपलीची.
हा.
आता ती गाडी काढतो, ही गाडी काढून घेऊ सावकाश. अरे बापरे, डेंजर गार लागतंय. तर मित्रांनो ट्रॅक्टर गेलाय पुढं, आम्ही चाललोय कोण आता गाडीत. संदीप मामा मी निघतोय लोकेशनवरून, इकून येईन आता घराची पण.
बस तुम्ही चालायला आहे मी आता येताना काय मी शूटिंग काढलेली नाहीये. आता निघालो रिटर्न. ते पुढं ट्रॅक्टर आपलं रेडियम दिसत असेल भरपूर पुढे. सो चला, आम्ही कारमध्ये, ट्रॅक्टर पुढे चालू आहे. आता भरपूर टाइम आहे ना आपल्याला जायला. असे काही डोंगरात डोंगरात चाललोय मी एकदम डोंगरात. हा, डोंगरात नाद नाही करायचं. चला मग आपल्या इलाक्यामध्ये. सो ट्रॅक्टर आता वळू राहिलाय. हा, तिथं थांबला आम्ही थोडं नाही का. पलीकडे मामा आहेत. सगळं धुरंदी झालाय. तर चला मग आम्ही निघतोय निघत आम्ही आता. ट्रॅक्टर गेलाय पुढं, तिथे गेलाय, दिसतोय का? चला मग, ट्रॅक्टर गेलाय पुढं. थांबलो थोडं, लई जवळ आलता ट्रॅक्टर, त्यामुळं चावी खिशात राहिली भाऊ. चलो बाय. कस काय पब्लिक, आम्ही रात्री हिंडतोय सध्याच्या काळामध्ये.